नमस्कार मंडळी, आज बऱ्याच दिवसातून आपण गोट्यात व्हिडिओ करतोय. म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी आपल्याला वेळ बी अपुरा, म्हणजे वेळच नव्हता जास्तीत जास्त करून, कारण अशा घटना घडत गेल्या की आपण व्हिडिओ करू शकलो नाही त्यावेळेला. आणि त्यातल्या कसं व्हायला लागलं, एक दोन व्हिडिओ आपण बाहेर जाऊन केलेले. सर्वसाधारण एक पुगनूरचा होता तो मागच्या खेपेचा आपण टाकलेला, आणि त्याच्या अगोदर जे होते ते व्हिडिओ आपण मला वाटते गडहिंग्लज प्रदर्शनाचे टाकलेले, म्हणजे त्यात पार्ट वन टू थ्री असा केलेला. पण लोकांच्या म्हणजे तिथं काही एवढा रिस्पॉन्स आपल्याला मिळाला नाही. पुन्हा पगनूरचा जरा मिळेल म्हटलं, पगनूरचा देखील आपण टाकला, पगनूरला देखील रिस्पॉन्स जेवढा मिळाला पाहिजे होता तितका मिळाला नाही. आता असं वाटायला लागलं की लोक आपल्याला कंटाळलीत का काय, अशा दृष्टिकोनातनं मी आता म्हणजे व्हिडिओ करायला लागलोय. पण ठीक आहे, जेवढी जेवढी लोक बघतात तेवढ्यासाठी तर आपण व्हिडिओ करायला लागलोय. जे लोक बघतात ते आपल्या त्यांच्या आपल्याला कमेंट्स या लागल्यात की आता काय करूया, कसं करायचं, काय करायचं. तर पहिली कमेंट्स अशी होती की त्यांच्या गाईला पंधरा दिवस झालं म्हणजे भरवून, पण गाईची घाण पडत्या. तर पहिली सिस्टीम काय तुम्हाला सांगतो की जे ओरफुल घाण असते राहिलेली ती बाहेर पडते. आमच्या तिरोजी देखील अशी पडत होती. पण तुम्हाला जर अतिशंका त्याची जर वाटत असेल, म्हणजे एक शंका किंवा आपल्या मनात शंका राहू नये, तर आपण जरा डॉक्टरांचा सल्ला घ्याच, बाबा असं असं झालं आणि बघा जरा कसं होते. थोडंसं शंका आली तर मग करून घेतलेलं, आपल्या मनाची शंका असते तर मग निष्कारण उगाच ते मन खात राहते, कसं काय व्हायला लागले, असं काय व्हायला लागले. त्यापेक्षा बेस्ट वे की थोडंसं डॉक्टरांना दाखवून बघा. कारण माझ्या मते तर ती पंधरा दिवस म्हटल्यानंतर थोडीशी ओरफुलची घाण असू शकते, पण नेमकी घाण आता कशी पडते काय पडते हे बघायला पाहिजे का बाबा घाण वेगळी कशी काहीतरी पडते का ब्लड पडते किंवा असं काय बघायला पाहिजे नेमकं. पण तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, काय म्हणतात डॉक्टर बघा. तिसरी गोष्ट काय आहे की पगनूर गाय कुठे मिळते. पगनूर गाय ही आंध्रात आता चालू आहे. सर्वसाधारण आम्ही एक महिन्या दीड महिन्यात आंध्रात जाण्याची शक्यता आहे. आपल्या मित्रांना एक गाय घ्यायची जायची आंध्रात, मग त्याच्या संदर्भात आपल्याला तिथे जावं लागणार आहे. मग ती काय लागल्यात की तुम्ही बी या आमच्याकडं आणि आपण तिथनं जाऊया. जे आपण मागचा ब्लॉग जो केला तो इचलकरंजीमध्ये केला आहे, त्यांचा सर्वसाधारण इचलकरंजीत त्या मला वाटतंय एक दोन तीन गायी आहेत पुगनूरच्या, आणि नेमकी त्यातली जी क्वालिटीची आहे ती आपण दाखवली आता. आणखी एक जी गाय आहे ती म्हणजे सर्वसाधारण तीन वर्ष पूर्ण झाल्या, तीन वर्ष होऊन गेल्यात माझ्या मते. तिची सर्वसाधारण एवढी उंची आहे, अशी एवढी झाल्या. गायीचा रंग तपकिरी आहे आणि ती गाय देखील गाभण जाईना. म्हणजे थोडक्यात विषय काय झाला आहे, तिथलं हवामान इथलं हवामान असा. मग आमच्या डोक्यात आता कसं आहे की जर समजा आपण जो व्हिडिओ केलाय ती व्हिडिओ मधली जर गाय जर गाभण राहत असेल व्यवस्थित तर आपल्याला प्रॉब्लेम काही नाही असं समजून आपण दुसऱ्याला सांगू शकतो की बाबा तुम्ही पगनूर घ्या, कमी जागेचं बजेट असेल, कमी जागेत पण किंमत त्याची जास्त आहे. सर्वसाधारण आता जी तुम्ही मी व्हिडिओ बघितलेला आहे त्याची किंमत अडीच लाख रुपये गाय जाग्यावर झाली ती जवळजवळ तिने आणून एक पाच साडेपाच सहा महिने झाले.
त्यामुळं किंमत देखील तिची जास्त आहे. आता चौथा विषय राहिला की मागच्या बऱ्याचशाच व्हिडिओला सारख्या मला कमेंट्स काय यायच्यात की दादा कालवड देणार आहे काय, कालवड देणार आहे काय, कालवड देणार आहे काय. तर मी नाही म्हणून सांगत होतो, कारण आता विषय काय व्हायला सांगतो. सर्वसाधारण आमच्या गाड्या म्हणजे गोट्याची रुंदी लांबी जर बघितली तर फार कमी वाटते. त्या गोट्याचा जर विषय घेतला डोक्यात तर आम्हाला बांधायची अडचण येणार आहे. साधारण गोट्याची लांबी रुंदीचा जर विचार केला तर मला याला बांधायची अडचण यायला लागल्या. त्यात दुसरी गोष्ट काय व्हायला लागल्या, हिची लांबी रुंदी वाढायला लागल्या. पुन्हा जर गाब गेली, आता तुम्हाला म्हणजे महत्वाचं सांगायची, तीन वेळा हिटवर येत गेल्या, चौथ्या वेळा आता ही हिटवर येणार, चौथ्या वेळा आपण हिला भरवणार आहे. सर्वसाधारण चौथ्या वेळा आता जर आली तर भरवली तर हिची लांबी रुंदी परत वाढणार आणि बसायला परत अडचण होणार. मग आपण रा सेल्फीसाठी द्याचा विषय डोक्यात घेतला आहे. ज्यांना कुणाला हवे असेल त्यांनी आपल्याशी संपर्क करा. उगाच म्हणजे कसं आहे, मी एवढं हे करतो, मी तेवढं ते करतो, मी माझं वासरू स्पष्ट सांगतो, जो चांगला सांभाळणारा माणूस असेल, जो गॅरंटेड असेल, जो त्याची व्यवस्था चांगली करणार असेल त्या माणसासाठीच मी ती देणार आहे, अन्यथा मी देणार नाही आहे. मला जोपर्यंत खात्री पटत नाही त्या माणसाची, बाबा हे माणूस सांभाळू शकतोय, तोपर्यंत मी काय त्याला देऊ शकत नाही. म्हणजे पहिली गोष्ट मी सांगतो, देणार आहे माझ्यानंतर मग पुढं आता कसं होते, आम्हाला द्या की आम्ही घेतो की, पण तुमची योग्य निगा योग्य काळजी जर तुम्ही घेणार असाल तर तुम्ही ते धाडस करा. दुसरी गोष्ट, योग्य किंमत आली तर मी त्याला देणार आहे, नाहीतर अन्यथा मी जरा म्हणजे थांबायचा विषय डोक्यात घेतलेला आहे. पण लई जणांच्या कमेंट म्हणजे अगदी भरपूर कमेंट्स मला आल्यात की तुम्ही देणार आहे काय कालवड, तुम्ही देणार आहे काय कालवड. तर आता कसा विषय आहे की त्या कालवडील तर मी देऊ शकत नाही, कारण ती अजून छोटी आहे. हे माझ्या मनात ते अजून काय तशी परिपक्व झालेलं नाही आहे. आता ही मोठी होणार आणि हिटला बी आल्या पर्वत शेत गाभण आहे, ही जवळजवळ पाच साडेपाच महिने ही गाभण आहे आणि तीन साडेतीन महिन्यात हिचं बच्चे येणार. ते बांधायचं कुठं हा मोठा प्रॉब्लेम आहे. फक्त जागेचा इश्यू आणि वैरणीचा इश्यू ह्यासाठी मी रा आमच्या सेलिबीला द्यायचा विषय डोक्यात घेतलेला आहे. जो कोणी चांगला माणूस जर असेल, चांगला सांभाळणारा असेल, योग्य किंमत देणार जर असेल तर आपल्याला नक्की तुम्ही फोन करा आणि स्क्रीनवर माझा नंबर तुम्हाला मी देतोय. ज्यांना कोणाची आवश्यकता जर असेल, चांगलं सांभाळणार जर असाल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करा. आता नेहमीसारखंच आता नेहमीसारखंच आपलं की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबची संख्या माझी वाढायला लागली, म्हणजे आपल्या चॅनलची सबस्क्राईबची संख्या वाढत्या, पण तेवढे व्ह्यूज मिळाले झाले, म्हणजे जेवढे व्ह्यू पाहिजे ना आपल्याला तितके व्ह्यू. आता कसं व्हायला लागलंय, हां आता माझी बी काय चूक झाली तुम्हाला सांगतो, मला वेळ मिळेना. त्यात माझ्या एक सिस्टीम काय झाली की माझ्या मुलगीचा ॲक्सिडेंट झाला. मागचे जवळजवळ वीस दिवस आम्हाला दवाखाना घर दवाखाना घर असं असल्यामुळे व्हिडिओ करायला मिळालाच नाही.
त्यामुळे मागचे वीस दिवस तर आम्ही केलेलाच नाही व्हिडिओ. आणि जो होता तो मग पुगनूरचा मी करून शेवटी आता कसं तरी काहीतरी पुढे दाखवायला पाहिजे की आपण बरेच दिवस व्हिडिओ केलेला नाही, म्हणून मी पुगनूरचा टाकला. आणखी आपला आणखी एक दोन गाई तीन गायींचा मोठा व्हिडिओ आहे, तो देखील मी टाकणार आहे पुढं. पण तितके पाहिजे तितके मला व्ह्यू मिळाले झाले, म्हणून मी थोडंसं नर्वस होऊन थांबलो की बाबा काय करायचं. पुन्हा हंगामी आकर्षण म्हणून मी ज्या रेतनासाठी नर होते मी त्यांची माहिती देखील घेतली आहे, त्यांचे देखील व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे चांगले चांगले नर आपण बघून आलोय जाऊन, त्यांचा देखील व्हिडिओ केला आहे. पण मला काय झालं, या सिस्टीममुळे थोडासा त्रास व्हायला, मुलगीचा ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे आपण व्हिडिओ करू शकलो नाही. मी अतिशय म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो की मी व्हिडिओ करू शकलो नाही. पण असा बी विषय व्हायला आला की जितके व्ह्यू येणार म्हणजे मला जितके व्ह्यू पाहिजे तितके व्ह्यू येणार झाले. कारण आपलं पहिलं कसं होतं की बाराशे पंधराशे सोळाशे अठराशे दोन हजारपर्यंत जात होते. आता आपण म्हणजे दोनशे तीनशे अडीचशे पाचशेच्या आसपासच राहतो. तर प्लीज मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्ही व्हिडिओ बघितल्याशिवाय मला पुढे काय करता येत नाही. जर तुम्ही खरे गोरक्षक असाल तर तुम्ही व्हिडिओ बघायलाच पाहिजे. त्या ठिकाणी थांबतो. नमस्कार, जय गोमाता. चॅनलला परत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना देखील सांगा शेअर करा म्हणून. तर या ठिकाणी थांबतो. नमस्कार, जय गोमाता.